Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. महाराष्ट्रातील सर्व कत्तलखाने येत्या बावीस तारखेला रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी बंद करावे. अहमदनगर शहरातील गोरक्षकांचे मुख्यमंत्र्यांना थेट पत्र. अहमदनगरमधील महाराष्ट्र राज्य गोरक्षक दलाचे पदाधिकारी मयूरसिंह राजपुरोहित यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिनांक चौदा जानेवारी रोजी पत्र पाठवले आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्री राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. सर्व हिंदू धर्मियांसाठी ही अभिमानाची बाब आहे. या दिवशी महाराष्ट्र राज्यातील सर्व कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद करावीत. संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू बांधव हा या दिवशी भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेले असेल. या दिवशी मांस विक्री तसेच कत्तलखाने बंद करण्यात यावे अशी मागणी अहमदनगर शहरातील गोरक्षक मयूरसिंह राजपुरोहित यांनी निवेदनाद्वारे केली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.